अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग मग आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आज पौर्णिमा आहे. वर्षभरात ज्या बारा पौर्णिमा येतात त्यापैकी श्रावण पौर्णिमा, मार्गशीर्ष पौर्णिमा आणि माघी पौर्णिमा ह्या तीन पौर्णिमा अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. आज पौर्णिमा तिथी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा अखंड स्वरूपाने आपल्या घरात प्राप्त करून घेण्यासाठी ही पौर्णिमा सर्वात महत्त्वाची मानली जाते. या दिवशी असंख्य ठिकाणी सत्यनारायण केलं जातं. बऱ्याच ठिकाणी ब्राह्मणांना भोजन घातलं जातं. बऱ्याच ठिकाणी या दिवशी दानधर्म केला जातो, तर माता लक्ष्मी प्रिय असणाऱ्या ज्या सेवा असतात त्या सेवा केल्या जातात. बरेच लोक पौर्णिमेचे उपवास देखील धरतात. मग आज पौर्णिमा आहे, सर्वात महत्त्वाची आणि प्रभावी पौर्णिमा आहे. त्यामुळे आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पौर्णिमा तिथीला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय म्हणू शकतात किंवा सेवा म्हणू शकतात. बघा, तुमच्या घरामध्ये खूप गरिबी असेल, दारिद्र्य घराच्या बाहेर जात नसेल, घरामध्ये सतत आजारपण येत असेल, घरामध्ये <clears throat> अवलक्ष्मीचा वास खूप जास्त असेल, घरात पैसा येतोय पण तो टिकत नसेल किंवा तुमचा हक्काचा पैसा कुठेतरी अडकलेला असेल, तर त्यासाठी तुम्हाला आज पौर्णिमा तिथीपासून फक्त ही एक वस्तू आपल्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात असणारी गरिबी दूर होईल. रोज कुठून ना कुठून का होईना पण पैशांचा ओघ तुमच्या घराकडे वाढत राहील, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये तुमच्या आयुष्यात असणारी अठरा विश्व दरिद्री जी आहे ही नष्ट होईल. बघा, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपल्याला घरामध्ये थोडंसं एक चिमूटभर हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दाराच्या म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर छान रांगोळी काढायची आहे. मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं किंवा झेंडूची फुलं असेल तर त्याचं तोरण लावायचं आहे. या मुख्य ज्या गोष्टी आहेत ह्या आवर्जून करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर हा उपाय. यासाठी तुम्हाला तुमच्या आजूबाजूला अंगणात, दारात कुठेही जिथे तुळशीचं रोप असेल, तुळशी माता जिथे तुळशीचं रोप असेल तर त्या तुळशीच्या रोपाचं एक छोटंसं मूळ तुम्हाला आज पौर्णिमा तिथीला आपल्या घरात आणायचं आहे. आता तुळशी खूप छोटी आहे, त्याही मूळ काढणं शक्यच नाहीये. अशा वेळेस तुम्ही एखादी काडी तोडली तरीही चालेल. बघा, थोडी माती बाजूला करा, थोडंसं मूळ तोडा, पुन्हा त्याच्यावरती माती दाबून द्या आणि तुळशीला पाणी घाला.
<clears throat> असं केलं तरीही चालेल. ठीक आहे. तुळशीचं मूळ किंवा तुळशीची सुकलेली काडी दोघांपैकी काहीही तुम्हाला आज या पौर्णिमा तिथीला आपल्या घरात आणायचं आहे. एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये हे मूळ किंवा ही काडी ठेवून त्यावरती थोडं पाणी घालायचं आहे. हे तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. ठीक आहे. यानंतर आपल्याला पुन्हा एक दुसरी प्लेट, आता प्लेट घ्याल ती शक्यतो ताम्हण, छोटंसं म्हणजे पंचधातूचं ताम्हण किंवा तांब्याचं ताम्हण असेल ते घ्या. समजा नसेलच तर मग स्टीलची चांदीची प्लेट वाटी असेल तर तुम्ही चांदीची वाटी घेतली तरीही चालेल. जे कुठला म्हणजे भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये हे तुम्हाला तुळशीचं मूळ किंवा तुळशीची काडी देवघराच्या समोर माता लक्ष्मीची मूर्ती प्रतिमा जे असेल त्यांच्या समोर तुम्हाला ठेवायचं आहे. ठीक आहे. आता एक छोटी वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये पाणी घालायचं. आपलं जे पिण्यायोग्य शुद्ध पाणी असेल हे पाणी घाला. घरामध्ये गुलाबजल असेल तर थोडंसं दोन चार थेंब गुलाबजलाचे घाला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा हळद, हळद, गुलाबजल आणि पाणी. गुलाबजल नसेल तर फक्त हळद आणि पाणी घेतलं तरीही चालेल. हे मिक्स करायचं, पळी घ्यायची, पळी नसेल तर चमचा घेतला तरीही चालेल. आता या चमचाने तुम्हाला त्या तुळशीच्या मुळावरती थोडं थोडं ते तीर्थ अर्पण करायचं आहे आणि सात वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र पूर्ण म्हणेस्तवर म्हणजे सात वेळा पूर्ण म्हणेस्तवर थोडं थोडं तुम्हाला हे तीर्थ अर्पणच करत राहायचंय. मध्ये कुठेही स्टॉप करायचं नाही किंवा मध्ये कुठेही थांबायचं नाही. थोडं थोडं अर्पण करायचं आणि भगवान श्री हरी विष्णूंचं व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते म्हणत राहायचं. सात वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून झालं, हे तीर्थ अर्पण करून झालं की त्याच्यानंतर हे मूळ तुम्हाला पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे. वरती पुन्हा पाणी टाका, पाण्याने ते स्वच्छ धुवून घ्या. आता हे जे तीर्थ आपण त्याच्यावर अर्पण केलेलं आहे हे एखाद्या झाडाला अर्पण करा. एखाद्या फुलांचं फळांचं जे झाड असेल त्या झाडाला अर्पण करा. आणि हे तुळशीचं जे मूळ आहे हे स्वच्छ पाण्याने धुवून ते स्वच्छ पुसून लाल रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधा. आज पौर्णिमा तिथीला रात्रभर माता लक्ष्मीच्या समोर ठेवा आणि पौर्णिमा संपली की उद्याच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी हे मूळ आपल्यासोबत आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये, व्यवसाय उद्योग असेल तर व्यवसाय उद्योगाच्या गल्ल्यामध्ये ठेवा. याने नेहमी भरभराट राहील, याने नेहमी बरकत येईल, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, घराकडे लक्ष्मी जी आहे ही खेचली जाईल. कधीही तुमच्या घरामध्ये पैशांची कमतरता भासणार नाही, कधीही तुमच्या घरामध्ये गरिबी राहणार नाही. घरामध्ये नेहमी म्हणजे सदैव माता लक्ष्मीचा वास राहील. बघा, आजचा दिवस लक्ष्मी आणि माता सॉरी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंसाठी समर्पित आहे. तुळस ही भगवान श्री हरी विष्णू यांची सर्वात प्रिय असणारी गोष्ट आहे. तसंच तुळस ही माता लक्ष्मीचं एक स्वरूप आहे. जेव्हा तुळशीचं मूळ आज पौर्णिमेला घरात आणून अभिमंत्रित करून त्यावरती व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून जेव्हा हे मूळ तुम्ही तुमच्यासोबत ठेवाल तेव्हा ते नेहमी तुमच्यासोबत जागृत राहील.
यामध्ये असणारी शक्ती नेहमी तुम्हाला यश देईल, सुख देईल, आनंद देईल. तुमच्या घरामध्ये चहूबाजूने पैसा, ऐश्वर, धन, संपत्ती या सगळ्यांचा वर्षाव करत राहील. खूप साधा उपाय आहे, खूप सोपा उपाय आहे. ज्यांच्याही घरामध्ये गरिबी खूपच जास्त आहे त्यांनी हा उपाय नक्की करून बघा. फक्त एक पौर्णिमा करा. आता आपल्याला फक्त ते सोबतच ठेवायचं आहे. किती दिवस ठेवायचं असं काहीच नाही. जेव्हा जेव्हा मासिक धर्म वगैरे येईल तर अशा वेळेस तुम्हाला, म्हणजे महिला हा उपाय करत असतील तर अशा वेळेस हे मूळ, ही जी पोटली आहे तिला स्पर्श करायचा नाही, ती देवघरात ठेवून द्यायची. पाच दिवस ती देवघरात ठेवून द्यायची. पाच दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर पुन्हा ती तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवली तरीही चालेल. पाच महिने, सहा महिने किंवा फार फार तर दोन महिने जरी तुम्ही तुमच्यासोबत ही ठेवली तरीही चालेल. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, नक्की करा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.